Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.
मित्रांनो नमस्कार, मी ज्ञानेश वाकुडकर Lokjagar India चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मध्ये थोडी गॅप पडली, हेल्थ इश्यू होता, पण आता भेटत राहू. मित्रांनो, या निमित्तानं मी आपलं एक महत्त्वाच्या विषयाकडे आपलं एक लक्ष वेधू इच्छितो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक अतिशय चांगला निर्णय म्हणा किंवा विधानसभेमध्ये त्यांनी उत्तर देताना, सभागृहामध्ये त्यांनी उत्तर देताना एक सरकारची भूमिका जाहीर केली आणि त्याप्रमाणे आदेश निघेलच अर्थामध्ये. अर्थात त्याचं प्रामाणिकपणे इम्प्लिमेंटेशन कसं होईल की काही विशिष्ट धर्मीयांना टार्गेट केलं जाईल, बाकीच्या लोकांना पाठीशी घातलं जाईल, अशा प्रकारे आपली पोलीस यंत्रणा, अधिकारी आणि सरकारसुद्धा वागते याबद्दल वाद नाही. अनेक उदाहरणं आहेत, आता त्यामध्ये विषयांतर होईल म्हणून मी ते बोलणार नाही. पण महत्त्वाचा तो आदेश असा आहे की कुठल्याही प्रार्थना स्थळावर जे भोंगे आहेत त्याची परवानगी घेतली पाहिजे. हे भोंगे रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बंद असले पाहिजेत. सकाळी 6 ते रात्री 10 या काळात सकाळी 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबल आवाजाची मर्यादा आहे, त्यापेक्षा जास्त नको, असे काही निर्देश कोर्टाने दिले आहेत. त्याबाबत कायद्यानुसार जर अधिक डेसिबलने एखादा भोंगा वाजत असेल तर त्यावर कारवाईचे अधिकार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्राने दिलेले आहेत. आता हे केंद्रानं दिलेलं आहे, न्यायालयानं दिलेलं आहे, पण त्यावर इम्प्लिमेंटेशन होत नाही. फटाके फटाके फोडायचे नाही 10च्या नंतर वगैरे किती मोठ्या मोठ्या आवाजामध्ये फटाके फोडायला सुरुवात झालेली आहे आणि सरकार काही करत नाही, त्यांना उन्माद हवा आहे. पण तरीसुद्धा महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अशा प्रकारचा निर्णय खरं म्हणजे व्हायला पाहिजे. लोकजागर इंडियाची भूमिका ही अशी आहे की केवळ प्रार्थना स्थळावरचे भोंगे नव्हे तर सार्वजनिक उपक्रमामध्ये रस्त्यावरती जे प्रदर्शन होते, हिडीस प्रदर्शन होते मोठमोठ्या आवाजामध्ये, मग ते लग्न असो की कुठला कार्यक्रम असो, कुणाचा वाढदिवस असो की गेट टुगेदर असो की धार्मिक कार्यक्रम असो, त्या निमित्तानं प्रदर्शन असो, त्याची ते रॅली असो, निदर्शन असो, या निमित्तानं रस्त्यावरती जो धिंगाणा घातला जातो धर्माच्या नावावरती, कधी पक्षाच्या नावावरती, कधी उत्साहाच्या भरामध्ये, कधी क्रिकेटच्या नावावरती, यावरती बंधन असायला पाहिजे. आणि त्यामुळे लोकजागर इंडियाचा जो 12 कलमी कार्यक्रम आहे त्यातल्या 12 कलमांमध्ये काही गोष्टी आम्ही ज्या मांडल्या त्या पुस्तकामध्ये, माझं स्वतःचं पुस्तक आहे म्हणजे समतावादी हिंदू धर्म आणि नवा भारत या नावाचं मी 232 पेजेसचं पुस्तक लिहिलेलं आहे. कोरोना काळामध्ये लिहिलं होतं. त्याच्या तीन आवृत्त्या ऑलरेडी प्रकाशित झालेल्या आहेत. चौथी आवृत्ती होईल लवकरच. पण त्यामध्ये एक प्रकरण आहे की मूर्तीपूजा आणि पुतळे प्रेम हे सारखंच घातक आहे, अशा प्रकारचं ते प्रकरण आहे. आणि त्या संदर्भात काही ज्या सूचना केलेल्या होत्या मी, त्या प्रकरणामध्ये काही ज्या सूचना केलेल्या आहेत मूर्तीच्या संदर्भामध्ये, सार्वजनिक कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये, या मिरवणुकांच्या संदर्भामध्ये, रस्त्यावर होणाऱ्या गोंधळाच्या संदर्भामध्ये, आवाजाच्या संदर्भामध्ये, लाऊडस्पीकरच्या संदर्भामध्ये, तर त्या सूचना आपण या प्रसंगी मला असं वाटते की जास्त काळजीपूर्वक आपण लक्ष द्याव्या. मी तुम्हाला त्या सांगतो की आम्ही काय कोणत्या प्रकारची सूचना केली आणि त्या सर्वत्र लागू व्हाव्या सर्वांना. खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांना मी विनंती करतो, फडणवीसांना, की ते खरंच जर गंभीर असतील, ते किती गंभीर आहेत हे जरा विश्वास ठेवणं कठीण आहे सध्याची एकंदरीत त्यांची परिस्थिती पाहता. पण तरीसुद्धा आपण काय आहे की जर त्यांना वाटलं कदाचित समजा 99 वेळेस ते चूक करत असतील, एखाद्या वेळेस चांगलं काम करणारच नाहीत असं समजण्याचं काही कारण नाही. आपण अपेक्षा करूया. आणि त्यामुळे मी ज्या काही सूचना त्या पुस्तकामध्ये केल्या किंवा आमच्या लोकजागरचा जो कार्यक्रम आहे त्यातल्या ह्या सूचना बघा, आमची काय भूमिका आहे ती पटेल, सगळीच भूमिका पटेल असं मी म्हणत नाही, पण त्याचा विचार करा, सहानुभूतीनं विचार करा. कुठेही धोकादायक नाही, कुठेही अडचणीच्या नाही, कुणाच्याही भावना दुखवण्याचा प्रश्न नाही, पण मानवता म्हणून, माणुसकी म्हणून आपण विचार केला पाहिजे, समाजाचा विचार केला पाहिजे, लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. किमान एवढी माणुसकी तर आपण पाळली पाहिजे, नाही तर शिक्षणाचा काय उपयोग आहे आपल्या? आणि त्यामुळे एक बघा की <clears throat> बघा, एक धर्म श्रद्धा ही संपूर्णतः खाजगी बाब म्हणून जाहीर करण्यात यावी. सरकारने हे करावं. धर्म श्रद्धा ही संपूर्णतः खाजगी बाब म्हणून जाहीर करण्यात यावी, त्याचं सार्वजनिक प्रदर्शन केलं जाणार नाही असा कायदा करावा. धार्मिक आधारावर दिल्या जाणाऱ्या सुट्यांवरती मर्यादा असावी. म्हणजे पूर्ण बंद करा असं मी म्हणणार नाही, पण त्यावर मर्यादा असावी, अनावश्यक सुट्ट्या ड्रॉप करण्यात याव्या. पुढे, सर्व धार्मिक स्थळावरील ध्वनिक्षेपण यंत्रणा काढून घेण्यात याव्या. मंदिर असो, मशीद असो, चर्च असो, गुरुद्वारा असो, काही असो, जे काही असतील ते, हे श्रद्धेच्याबद्दल काही म्हणायचं नाही आम्हाला. मी आदर करतो प्रत्येक धर्माचा, त्यांच्या भावनांचा आदर केला पाहिजे, पण लाऊडस्पीकरचा काय संबंध? जेव्हा हे धर्म स्थापन झाले त्यावेळेस लाऊडस्पीकर नावाची यंत्रणा होती तरी का? जर ती यंत्रणाच नव्हती तर मग आता त्या यंत्रणेसाठी आणि हा उगाच गोंधळ आणि उगाच लोकांना त्रास देणाऱ्या व्यवस्थेबद्दल एवढं प्रेम कशासाठी? कशासाठी आपण पुन्हा रानटी अवस्थेकडे जात आहोत? त्यामुळे <clears throat> सर्व धार्मिक स्थळावरील ध्वनिक्षेपण यंत्रणा काढून घेण्यात याव्यात. कुठल्याही धर्माच्या प्रार्थना संमेलने सार्वजनिक ठिकाणी करण्यावर बंदी असावी. सार्वजनिक ठिकाणी संमेलन नसावं कोणत्याही धर्माचं, प्रदर्शनच नसावं, सार्वजनिक प्रदर्शन नसावं. ते करायचे कार्यक्रम तर हॉलमध्ये करा, बंद हॉलमध्ये करा, बंद दरवाजाच्या आत करा, तुम्ही तिथे व्यवस्थित करा. पुढचा, धार्मिक, सामाजिक, राजकीय अशा स्वरूपाचं कोणतंही सामूहिक प्रदर्शन, मिरवणुका यासाठी रस्त्यावर येण्याची बंदी असावी. लग्नाची वरात, विजयी जुलूस, धार्मिक मिरवणुका, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी आणि त्यानिमित्तानं काढण्यात येणारी शोभायात्रा असल्या गोष्टींना रस्त्यावर बंदी असावी. तुम्ही त्यांच्या विचाराचं जागरण करा ना, हॉलमध्ये करा, दोन दोन दिवस, 8-8 दिवस करा, लोकांना त्रास होणार नाही, बाहेर आवाज येणार नाही याची काळजी घ्या आणि करा. पुढे, धार्मिक आयोजनं, यात्रा, धार्मिक स्थळांचं निर्माण किंवा जीर्णोद्धार यासाठी सरकारनं यानंतर अनुदान देऊ नये, बिलकुल अनुदान देऊ नये. धार्मिक आयोजन, यात्रा, धार्मिक स्थळांचं निर्माण, जीर्णोद्धार यासाठी सरकारनं फुटकी कवडीसुद्धा देता कामा नये. सरकारचं काम नाही. ज्यांच्या श्रद्धा असतील त्यांना ते पाहत बसावं, त्यांनी पाहत बसावं. महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी असे कार्यक्रम सार्वजनिक मैदानात घेण्याला परवानगी नसावी. यानंतर आणखी पुढचा महत्त्वाचा मुद्दा बघा की यानंतर कोणतेही पुतळे उभारण्यास परवानगी नसावी. लोकजागरची ही भूमिका आहे की कोणतेही, विचार करा, म्हणजे आम्ही म्हणतो ते म्हणजे मान्य करा असं म्हणणं नाही, पण यानंतर म्हणजे आतापर्यंत जे पुतळे आहेत ते आहे, त्याच्याबद्दल काय करायचं ते सांगतोच आहे मी, पण यानंतर कोणतेही पुतळे उभारण्यास परवानगी नसावी. पुतळ्यांच्या नावावरती राजकारण, त्यातून मग भ्रष्टाचार, त्यातून करोडो अरबो रुपयाचा काय तो वेगवेगळा व्यवहार होतो हे आपल्याला माहिती आहे आणि नौटंकी केली जाते, ते सगळं बंद होईल यामुळे. पुढे, सरकारी कार्यालय किंवा कोणत्याही सार्वजनिक ठिकाणी देव, साधू, अवलिया, महापुरुष, म्हणजे कोणत्याही धर्माचे देव जे काय असतील ते, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी देव, साधू, अवलिया, महापुरुष किंवा अन्य कोणत्याही प्रकारच्या प्रतिमा लावण्यावर बंदी असावी. आता महापुरुषांच्याबद्दल तुम्ही म्हणाल की बा देवांचं, अवलियांचं वगैरे ठीक आहे, पण महापुरुषांच्याबद्दलचं काय, तर याची व्याख्या नसते. एकाला एक महापुरुष वाटतो, दुसऱ्याला दुसरा महापुरुष वाटतो, तिसऱ्याला तिसरा महापुरुष वाटतो. मग असे कोणी आपापल्या जाती धर्मातले महापुरुष आणतात खोदून खोदून. वास्तविक त्या महापुरुषांच्या विचाराप्रमाणे आचरण केलं पाहिजे. तो महापुरुष तुम्हाला आदर्श आहे ना, तर त्याच्या विचाराचं पालन करा. तर ते करत नाही आपण. नुसता फोटो लावा, नुसता जय जयकार, पुतळा उभारा, सरकारला वेठीस धरा, त्यातून पैसे खा, अशा सगळे प्रकार असतात. म्हणून महापुरुषांची सुद्धा फोटो बिटो प्रतिमा नको. दुसरी, महापुरुषांची जयंती, पुण्यतिथी साधेपणाने साजरी करावी. साधेपणाने करा, बिलकुल काही प्रॉब्लेम नाही. त्यानिमित्तानं त्यांच्या विचारांचा जागर व्हावा, त्याचे उत्सव आणि सोहळे होऊ नयेत. जयंती पुण्यतिथीच्या नावानं दिल्या जाणाऱ्या अनेक सुट्या बंद करण्यात यावा. पुढे, क्रमाक्रमाने सार्वजनिक ठिकाणी चौकात हे महत्त्वाचं आहे हां. क्रमाक्रमाने सार्वजनिक ठिकाणी चौकात असलेले पुतळे, मूर्त्या काढून टाकण्यात याव्यात. त्याऐवजी लोकोपयोगी सुविधा, वाचनालय इत्यादी निर्माण करण्यात यावीत.
पुढे, सर्व प्रकारच्या धार्मिक स्थळावर सरकारी नियंत्रण असावं. येणाऱ्या उत्पन्नाचा, हे महत्त्वाचं आहे, येणाऱ्या उत्पन्नाचा 30% हिस्सा संस्थानाला ठेवून, संस्थानाकडून, धार्मिक संस्थानाकडून येणाऱ्या उत्पन्नाचा 30% हिस्सा संस्थानाला ठेवून बाकी 70% रक्कम शिक्षण, आरोग्य आणि शेती या तीन विषयासाठीच खर्च करण्यात यावी. त्यापैकी 30% शिक्षण व आरोग्य आणि 40% हिस्सा कृषी विकास यासारख्या बाबीवर खर्च करण्यात यावा. या 40% रकमेतून शेतकऱ्यांसाठी सीड बँक, खत बँक, सिंचनाची साधनं, शीतगृह, गोडाऊन, क्रॉप लोन, वितरण व्यवस्था आदींची सोय करण्यात यावी. पुढे, अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्यात यावी. राशी भविष्य, ज्योतिष वगैरेवर कडक बंदी आणावी. पुढे, विविध आश्रमांना दिलेल्या सरकारी जागा ताबडतोब काढून घेण्यात याव्यात. बुवा बाबा यांची दुकानं बंद करण्यात यावीत. पुढे, प्रमुख धार्मिक नेते, विचारवंत, समाजसेवक यांच्याशी सरकारनं आधी सन्मानानं चर्चा करावी. प्रेम हे सगळं करण्याच्या आधी ही प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. यासाठी प्रमुख धार्मिक नेते, विचारवंत, समाजसेवक यांच्याशी सरकारनं आधी सन्मानानं चर्चा करावी. प्रेमानं पण तेवढ्याच ठामपणे सर्वांना समज द्यावी. नक्कीच सकारात्मक बदल होतील, तेही सहकार्य करतील. मात्र अडथळे निर्माण करणाऱ्यांना सरळ जेलमध्ये टाकावं. माणूस आणि देश ह्यापेक्षा कोणीही मोठा नाही. एकदा सरकार कठोर झाले की सारे सुरळीत होईल. आता ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि ठळक सूचना आहेत. यावर आणखी चिंतन करता येईल, व्यवस्थित नियोजन करता येईल, वेळ लागू शकतो, काही टप्प्याटप्प्यानं करता येईल, एकाच वेळेस केलं पाहिजे असं जरुरी नाही. आणि कदाचित ह्या मांडणीमध्ये थोडासा विचार कठोर वाटण्याची शक्यता आहे, पण मी तुम्हाला सांगतो की याच्याशिवाय पर्याय नाही आहे. देश हा आता जो रसातळाला गेलेला आहे, जातीच्या धर्माच्या नावावरती उन्माद पसरवला जातो आहे, आपल्या इथे उन्माद पसरवला जातो आहे. कुणाला तरी कुणी बलात्कारी, खुनी, आरोपी, अनेक लोकांचा मर्डर करणारा माणूसही तुम्हाला जातीच्या भरोशावर, जातीच्यामुळे तो हिरो वाटतो. महिलासुद्धा चुकीच्या माणसांच्या, बलात्काराचा आरोपी असेल त्याच्या बाजूनं महिला कशा काय उभ्या राहतात? हे सगळं पाहिलं की आपण अधःपतनाच्या अगदी शेवटच्या टोकावरती उभे आहोत. हा देश जर दुरुस्त व्हावा असं वाटत असेल, आपला महाराष्ट्रही दुरुस्त व्हावा असं वाटत असेल, तर तो हे अधोगती थांबली पाहिजे असं वाटत असेल, तर मला असं वाटते की देवेंद्र फडणवीस यांनी जी घोषणा केलेली आहे त्या घोषणेची जर त्यांनी इमानदारीनं अंमलबजावणी केली तर निश्चितच स्वागत करायला हरकत नाही. पण त्यासोबतच लोकजागर इंडियाच्या वतीनं ह्या ज्या सूचना मांडलेल्या आहेत, लोकजागर अभियानचा जो कार्यक्रम आहे त्यावरही आपण जनतेनेही विचार करावा. सरकार करेल तेव्हा करेल, पण आपण स्वतःपासून सुरुवात करावी, आपणही विचार करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है.
एक नया इतिहास लिखेंगे.